जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत GKवरचे. याच्यामध्ये भूगोल, इतिहास, संविधान आणि सामान्य विज्ञान सगळे प्रश्न मिक्स आहे आणि हे सगळे प्रश्न मागील वर्षी एक्झाममध्ये विचारलेल्या वेगवेगळ्या एक्झाममध्ये त्याच्यातून मी काढलेले हे प्रश्न आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे प्रश्न नागपूर महानगरपालिका क्लर्क भरती आणि आता जी पोलिस पाटील भरती निघालेली आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा, पहिला प्रश्न आहे, खानदेशाची कवयित्री म्हणून कोणास ओळखले जाते? कोणत्या कवयित्रीला खानदेशाची कवयित्री ओळखले जाते? तर ऑप्शन आहे बहिणाबाई चौधरी, दुसरं आहे पद्मा गोळे, तिसरं शांता शेळके आणि इंदिरा संत. तर बरोबर उत्तर काय? ऑप्शन नंबर 1, बहिणाबाई चौधरी यांना खानदेशाची कवयित्री म्हणून ओळखले जाते. खूप प्रसिद्ध कवयित्री आहे या. यांचा जन्म जळगाव जिल्ह्यातील आसोदे येथे झाला होता. जळगाव जिल्ह्यातील आसोदे, 24 ऑगस्ट 1880 मध्ये यांचा जन्म झाला होता. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा. त्यानंतर आहे दुसरा प्रश्न, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि खूपदा एक्झाममध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. काझीरंगा नॅशनल पार्क हे एक सिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध आहे आणि ते आसाम या राज्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे कोणी लिहिले? तर वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिले आणि वंदे मातरम बरोबर आहे, वंदे मातरम बंकिमचंद्र चॅटर्जी. आणि जनगणमन कोणी लिहिले? जनगणमन हे रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले. त्यानंतरचा प्रश्न बघा, संयुक्त राष्ट्रसंघाचे आंतरराष्ट्रीय न्यायालय कुठे आहे? तर संयुक्त राष्ट्रसंघ त्याचे आंतरराष्ट्रीय जे न्यायालय आहे ते आहे हेग या ठिकाणी. नंतरचा प्रश्न आपण फास्ट घेऊ विद्यार्थी मित्रांनो. नंतर बघा, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर दास कॅपिटल हा ग्रंथ हा सुद्धा एक्झाममध्ये आलेला प्रश्न आहे, कार्ल मार्क्स यांनी लिहिला आहे. नंतरचा प्रश्न बघा, पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले? तर 1914 ते 1918 हे पहिले महायुद्धाचा हा कालावधी आहे. नंतर 1939 ते 1945 हा दुसऱ्या महायुद्धाचा कालावधी आहे, हे आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, पहिले आणि हे दुसरे. ठीक आहे, तर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 1914ला पहिले महायुद्ध सुरू झाले. नंतरचा प्रश्न बघा, भारतात राष्ट्रीय विज्ञान दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? तर 28 फेब्रुवारीला, VC Raman. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय? आता बघा, भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय? तर प्रस्तावना. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? संघटना तयार करणे हा स्वातंत्र्याचा अधिकार आहे. ठीक आहे, आपल्याला त्याचं स्वातंत्र्य आहे आणि स्वातंत्र्य जे कलम आहे ते आहे 19 ते 22 या कलमामध्ये आपल्याला स्वातंत्र्याबद्दल मोकळीक दिली आहे. ठीक आहे, कलम सांगितले या कलमामध्ये. नंतरचा प्रश्न बघा, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? आता बघा, राष्ट्रपतीची प्रत्यक्ष मताद्वारे निवडणूक होत नाही. जसं आपण पंतप्रधानाला निवडून देतो त्याप्रमाणे राष्ट्रपतीची निवडणूक होत नाही. राष्ट्रपतीची निवडणूक ही अप्रत्यक्षरित्या होते आणि त्याच्यामध्ये लोकसभा, विधानसभा आणि जे विधान परिषद आहे त्याच्यामधले अप्रत्यक्ष जे हे आहे, काय म्हणतात त्याला, अप्रत्यक्ष नेते ते यामध्ये सहभागी होतात आणि राष्ट्रपतीला निवडून देतात. तर अप्रत्यक्षरित्या राष्ट्रपतीची निवडणूक केली जाते. नंतरचा प्रश्न बघा, नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी कोणता रंग वापरतात? आता नकाशामध्ये पर्वतीय जर प्रदेश दर्शवायचा असेल तर कोणत्या रंगाने तो दर्शवला जातो? तर तपकिरी रंगाने तो दर्शवला जातो. नंतरचा प्रश्न बघा, त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्र उद्योग कोणते? म्हणजे ते कोणत्या ठिकाणी आहे? तर इचलकरंजी या ठिकाणी खूप प्रसिद्ध आहे. नंतरचा प्रश्न, नंतर बघा, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कुठे आहे? तर ती आहे पुणेला. नंतरचा प्रश्न, नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी गोळीबारात हुतात्मा झाला? बघा, हा एक प्रश्न आहे, हा शिरीष कुमार, हा तेवढा महत्त्वाचा नाही. नंतरचा बघा, विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केली? तर महर्षी कर्वे यांनी अनाथांसाठी बालिकाश्रम सुरू केले. नंतरचा प्रश्न, सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? महत्त्वाचा आहे. स्वराज्य पक्ष, Independence League, Forward Bloc, Ghadar Indian. ठीक आहे, तर फॉरवर्ड ब्लॅकची स्थापना केली सुभाषचंद्र बोस यांनी. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता निष्क्रिय वायू नाही? तर खालीलपैकी कोणता निष्क्रिय वायू नाही? तर लिथियम हा निष्क्रिय वायू नाही. नंतरचा प्रश्न, त्यानंतर बघा, क्षय संक्रामक रोग, क्षय हा संक्रामक रोग आहे, तर कॅन्सर हे काय आहे? तर ते आहे असंक्रामक रोग, म्हणजे तो आपण हात लावला तर तो पसरत नाही. नंतरचा प्रश्न, नंतर बघा, विजेचा फिरणारा पंखा बंद केल्यानंतरही काही वेळ फिरत राहतो, त्यास काय म्हणतात? ठीक आहे, आपण फॅन बंद केला तरी तो काही वेळ घुमतच राहतो, त्याला काय म्हणतात? त्याला म्हणतात गतीचे जडत्व. ठीक आहे, काय म्हणतात? गतीचे जडत्व. नंतरचा प्रश्न, हे सगळे प्रश्न आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहे? तर महाराष्ट्रामध्ये टोटल 36 जिल्हे आहेत आणि हे 36 जिल्हे 6 प्रशासकीय विभागामध्ये विभागले गेले. आता ते 6 प्रशासकीय विभाग माहिती आहे कोणकोणते आहे? तर पहिला आहे कोकण विभाग, कोकण विभाग, नंतर नाशिक विभाग, नंतर बघा पुणे विभाग, ठीक आहे, त्यानंतर मराठवाडा विभाग, ठीक आहे, नंतर नागपूर विभाग आणि अमरावती विभाग, असे 6 विभाग महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. याच्यापैकी सर्वात मोठा जो प्रशासकीय विभाग आहे तो आहे मराठवाडा विभाग. ठीक आहे, नंतर आहे महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर पेंच राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रामध्ये कुठे आहे? तर हे आहे नागपूरला. ठीक आहे. नंतर भंडारामध्ये काय आहे? नवेगाव बांध, नवेगाव बांध. नंतर चंद्रपूरमध्ये आहे ताडोबा, ताडोबा राष्ट्रीय उद्यान. आणि अमरावतीमध्ये आहे मेळघाट, हे राष्ट्रीय उद्यान अमरावती जिल्ह्यामध्ये. नंतरचा प्रश्न बघा, राधानगरी धरण कोणत्या नदीवर आहे? तर राधानगरी धरण कोणत्या नदीवर आहे? तर भोगावती नदीवर आहे. नंतरचा प्रश्न बघा, ग्रामगीता हा काव्यरचना कोणी लिहिली किंवा कोणाची आहे? ग्रामगीता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता लिहिली आणि जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या नावाने नागपूरमध्ये काय विद्यापीठ आहे, हे सुद्धा माहीत असलं पाहिजे पोलीस भरतीवाल्यांना. नंतरचा प्रश्न बघा, पोलिस पाटील भरती, जे पोलीस पाटलाची भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी. नंतर आहे महानगरपालिकेच्या अध्यक्षांना काय म्हणतात? जे महानगरपालिकेचे अध्यक्ष आहेत त्यांना महापौर म्हणतात. नंतरचा प्रश्न बघा, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? तर भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला आहे असा प्रश्न आहे. तर संत ज्ञानेश्वर महाराज यांनी हा ग्रंथ लिहिला. तर विद्यार्थी मित्रांनो, हे 25 प्रश्न आपण आज बघितले. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल्समध्ये प्रश्न म्हणजे एक्सप्लेनेशन बघू. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.